खरी सद्गुरू भक्ती कोणाला कळणार? जेव्हा आत्मज्ञान होतं तेव्हा. जीवभावात असलेल्या व्यक्तीला ती भक्ती तेवढी कळतेच असं नसतं की थोड्या वेळासाठी कळते, कधी कधी तिथे विसर असतो. आणि त्यामुळे आत्मज्ञानी संत हे खरे सद्गुरू भक्त असतात. कारण स्वरूपाच्या अपेक्षेत आपण आणि सद्गुरू हे एकरूप असतं, आपण नाहीच आहे, ते सद्गुरू तत्वच आहे, हा भाव त्यांच्याकडे असतो. म्हणून आत्मज्ञानी जेवढे म्हणून शिष्य असतात ते सद्गुरू भक्ती पुन्हा पुन्हा सांगिततील किंवा सद्गुरूंच्या प्रती जी शरणागती आहे ती पुन्हा पुन्हा त्यांच्या आचरणातून आपल्याला कळायला लागेल. दवंडी पिटवत नाही मी सद्गुरूंचा भक्त आहे, सद्गुरूंचा भक्त आहे. दवंडी पिटवून सद्गुरू भक्ती होत नाही. काही लोक भरपूर दवंडी पिटवतात, आम्ही सद्गुरूंचे भक्त, हे जे दाखवतात ते प्रदर्शन असतं आणि ते प्रदर्शनामध्ये ज्ञानाचं दर्शन नसतं, तिथं अहंकाराचं दर्शन होतं. आणि म्हणून सद्गुरू भक्तीमध्ये नम्र होता आला पाहिजे. की खरा सद्गुरू भक्त कोण? ज्याला नम्र जो झाला तो खरा सद्गुरू भक्त झाला. कारण नम्रता ही भक्तीतून निर्माण होते. सद्गुरूप्रती जे शरणागत जो साधक होत जातो तर तो पहिलं त्याच्याकडे होतो तो नम्र होतो, म्हणजे नरम होतो. कडक असेल तर काय होतो? नरम झाला पाहिजे. नम्र म्हणजे काय? नरम होणं. कडक असतो तो अहंकाराने कडक असतो, तो अहंकार झाला की नरम होतो, म्हणून नम्र असतो. म्हणून नम्र झालं पाहिजे. नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता, असं जे सांगितलं जातं. त्यामुळे अनंताला कोंडलं, कोणी कोंडलं म्हणजे धरून ठेवलं आपल्या ठिकाणी, म्हणजे काय, ते अनंत स्वरूप आहे, ते अनंत स्वरूपच तिथे प्रगट होतं नरम झाल्यामुळे, नम्रता. म्हणून नम्र होणं आणि नम्र होण्याची खूण सगळे संत सांगतात की ज्यावेळेला वादळ येतं त्या मोठमोठे वृक्ष कडक असतात ते कोसळतात, पण लव्हाळं म्हणजे जे गवत आहेत ते गवत बिचारं त्या पाण्यावर इकडे तिकडे इकडे तिकडे सगळं फिरतं, पण तुटत नाही, ते जागेवर जातं. पण झाडं मात्र कोसळून जातात. म्हणून कडकपणा, ज्ञानाचा ज्याच्यावर कडकपणा आहे तो त्या भक्तीला तरू शकत नाही, कारण कडकपणा हा भक्तीतला बाधक आहे. म्हणून एखादा शिष्य एकदम कडकपणे बोलणारे शिष्य असतात बघा, काही ज्ञानाचं कडक असतं आणि समोर त्याला उभा घाबरतात त्या माणसाला, अरे कडक आहे, त्याच्यासमोर नको जाऊ असं वाटतं ना. ते कडक झालेली माणसं हे भक्तीचं खरं तिथे त्यांच्याकडे भक्ती होण्याच्या त्यांचा अहंकारच वाढत झाला, आपण सद्गुरूंचे भक्त.